जय देवा जय देवा जय देवा जय शिव मार्तंडा. जय देवा जय देवा जय देवा देवा जय देवा जय शिव मार्तंडा. जय देवा जय देवा जय देवा देवा जय देवा जय शिव मार्तंडा.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची तीनशेवी जयंती आहे की ही जयंती दिमाख्यात मोठ्या प्रमाणात या महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय साजरी केली पाहिजे. चोंडी हे त्यांचं मूळ गाव, तिथं त्यांचा जन्म झाला, पवित्र ठिकाण. अध्यक्ष महोदय, तिथं सुद्धा पन्नास ते साठ कोटीची इन्व्हेस्टमेंट व्हावी, प्रस्ताव अध्यक्ष महोदय आम्ही तिथं दिलेला आहे.
जय देवा जय देवा देवा जय देवा जय शिव मार्तंडा.
पर्यटन विभागाच्या माध्यमातून माझ्या मतदारसंघामध्ये चोंडी हे गाव आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं. गेल्या काळामध्ये वीस पंचवीस कोटी निधी हा मंजूर करून आणला होता अध्यक्ष महोदय, काम सुरू आहे, पण तिथं काही डागडुजी करायची आणि अजून मोठा निधी देण्यात यावा, कारण तीनशेवी जयंती अध्यक्ष महोदय ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची त्यांच्या जन्मभूमीमध्ये मोठ्या प्रमाणात निधी द्यावा.
जय देवा जय देवा जय देवा देवा जय देवा जय शिव मार्तंडा.